आता आम्ही मोशी येथील रिव्हर डेस्टिनीच्या पाठीमागल्या जे साईटला जे एकोणतीस बंगले जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळून येत होते. सध्या आता महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सध्या याच्यावरती हातोडा चालवला जातोय. ही कारवाई जी आहे ती सकाळपासून या ठिकाणी सध्या मोठ्या पोलीस बंदोबस्त असेल, या ठिकाणी मोठ्या अतिक्रमण कारवाई असेल, या, या ठिकाणी सगळे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते सगळे तैनात आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते याच्यावरती सध्या आता हातोड्याचा हातोडा मारण्याचं काम सध्या आता घटनास्थळावरती सुरू आहे. आपण सध्या पाहतो या ठिकाणी सध्या दहा ते बारा जी सी बीच्या माध्यमातून या ठिकाणी सध्या आता हातोडा मारण्याचं काम सुरू आहे. इथले जे स्थानिक आहेत आपण त्या स्थानिकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर या स्थानिकांनी जे आहे ते हायकोर्टामध्ये धाव घेतली होती या कारवाईच्या संदर्भामध्ये, परंतु त्यांची हायकोर्टाने जी आहे ती याचिका फेटाळली आणि हरित लवादाने जो निर्णय ठेवलेला होता तो कायम ठेवत यांच्या बंगल्यावरती हातोडा मारण्याचं हातोडा मारण्यात येईल अशा प्रकारे आदेश यांनी दिले. त्यानंतर आता सध्या आज याच्यावरती कारवाई होते. माझ्याबरोबर इथले स्थानिक आहेत, काय सांगाल? खरं तर पाहायला गेलं तर जे हरित लवादाने जो निर्णय ठेवला होता त्याच्यावरती कारवाई होते. आज तुमची पायी पायी जमा केलेली आज बंगल्यावरती आज हातोडा पडतोय, काय सांगाल?
हरित लवाद जी जागा दा- दाखवलेली आहे ही आता चार दिवसापूर्वी ऑनलाईनमध्ये आर झोन दाखवत आहे. चार दिवसापूर्वी त्याच्यावरती सुद्धा कार्यवाही रोखू शकली असती, पण तरी सुद्धा त्यांनी कार्यवाही केलेली आहे. हा जो झोन आहे हा ब्ल्यू झोन होता आतापर्यंत, ग्रीन झोन तो आता चार दिवसापूर्वी ऑनलाईनमध्ये आर झोन दाखवत आहे. हा जो ही जागा शासनाने याचा जर कधी विचार केला असता तर ही जागा जर आर झोनमध्ये येते तर कारवाई थांबू शकत होती. स्थानिक आमदार इथे यांनी थोडं लक्ष घालायला पाहिजे होतं. त्यानंतर तो जो मनोज जरे बिल्डर तो फरार झालेला आहे, तो तो येत नाही इथे. तो तो म्हणतो तुमची जागा मी जाऊ देणार नाही. आणि कालही त्याला बोललो तो काल तो म्हणतो मी काहीतरी कार्यवाही करतोय, थांबवतोय, परंतु काहीच थांबवली नाही त्यांनी. आणि आज आमच्यावरती वेळ आली रात्रीमधून. आता आमचं काही सामान त्या घरामध्ये आताही होतं, तो सामान सगळं दाबलं गेलेलं आहे.
खरं तर आपण बघतोय इलेक्शनच्या काळामध्ये मतदान सगळं झालं, त्या टायपाला कारवाई थांबली, काय सांगाल?
मत म्हणजे म त्यांनी फक्त त्यांचा टाईम काढून घेतला असं म्हणावं लागेल. मतदार आम्ही त्यांचे मतदार आहेत, त्यांनी फक्त आम्हाला काय आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या घरं पाडणार नाही, आमच्या तुमच्या घरं पाडणार नाही, आणि आम्हाला थांबून ठेवलं.
बरोबर. तुम्ही एकंदरीत मगाशी मीडियाला बोलताना असाही आरोप केला गेला होता की लाखो रुपये अधिकाऱ्यांनी किंवा इथल्या स्थानिक बिल्डरांना दिले होते घरं बांधण्याकरिता.
बिल्डराने आमच्याकडून पैसे घेतले, आम्ही रितसर सब रजिस्टर ऑफिसमध्ये खरेदी केलं प्लॉट. त्याच्यानंतर नगरपालिकेने इथं लाईट पाणी सगळी व्यवस्था दिली आणि नगरपालिकेचे अधिकारी येऊन इथे बांधकाम करत असताना तुम्ही परवानगी घेतली का, नसेल घेतली तर पन्नास हजार द्या, एक लाख रुपये द्या. शिरसाट नामक व्यक्ती यायचा, त्याच्याबरोबर अजून दोन चार जण यायचे आणि ते पैसे घेऊन जायचे आणि सगळ्या रहिवाशांना सांगायचे करा बांधकाम करा. जर त्यांनीच अडवणूक केली असती त्यावेळेला पैसे न खाता सांगितलं असतं तुम्ही बांधकाम करू शकत नाही, तर इथं कोणीच घरं बांधले नसते. त्यांनी पैसे खाल्ले आणि आम्हाला त्यांनी घरं बांधू दिले आणि आम्ही रितसर प्लॉट विकत घेतलेला आहे सब रजिस्टर ऑफिसमध्ये, रितसर शासनाचा टॅक्स भरलेला आहे, स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे. इथं काय अतिक्रमण नाही, आम्ही झोपडं बांधलेलं नाही, इथं आम्ही विकत घेऊन बांधकाम केलेलं आहे, आम्ही डायरेक्ट घेऊन इथं काही बांधकाम केलेलं नाही. या मनोज जरेने जे आम्हाला फसवलेलं आहे त्याने आम्हाला पूर्ण रहिवाशांची फसवणूक तर केलेली आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचं अजून सांगतो, सगळ्या पुऱ्याच लोकांना माहिती पडायला पाहिजे, जो गंभीर आहे याचा हरित लवादचा जो कोण वकील आहे गंभीर आहे नामक, त्याला सुद्धा यांनी मॅनेज करायचा प्रयत्न केला आणि त्याला पैसे अपुरे पडले म्हणून त्यांनी केस दाखल केली. नाही तर ही इंद्रायणी नदी किंवा इतर भारतातल्या नद्या, प्रत्येक नदी किनारी घरं आहेत पण कोणाचे पाडले जात नाही. इथे पैसे मिळाले नाही या जागेचे त्या गंभीरेला, म्हणून त्याने ही कार्यवाही केली. त्यांनी आमच्यावर अन्याय केला, आम्हाला त्यांनी म्हणजे आम त्या जरेने केलेलं कांड केलेलं ते आम्हाला भोगावं लागलं आता.
मग माझ्या कॅमेरामॅनला सांगेल, ही बिल्डिंग जी आहे या साईडला आता सध्या बांधकाम सुरू आहे. त्याच्या पाठीमागल्या साईडला सुद्धा एक बिल्डिंगचं बांधकाम पूर्णपणे झालेलं आहे, परंतु या इकडल्या साईडला जर पाहिलं तर आपण इथं कारवाई सुरू आहे. एकंदरीत हे कशा पद्धतीने मग आता कारवाई सुरू आहे? दोन बिल्डिंग इकडे तयार उभे आहेत, मग ह्या दोन्ही समोर समोरच बिल्डिंग आहेत, एकीकडे कारवाई होती.
म्हणजे ह्याच ह्याच जागेवरती ह्याच नव्वद नंबर गटमध्ये हे दोन घरं बांधकाम पूर्ण आठ मजली बिल्डिंग उभं राहिली, यांना धक्का लागलेला नाही. आणि एकोणतीस घरं जे आहेत आमचे, हे आमच्या सगळे पाडण्यात येऊ राहिले, सगळे जमीनदोस्त करतायत. म्हणजे आता आमच्यावरती अन्याय नाही का? हे दोन घरं जे राहिले कसं काय राहिले याच झोनमध्ये नाही पण.
अच्छा, हे जे दोन घर आहेत या झोनमध्ये येत आहेत. खरं तर पाहिलं गेलं तर ह्या पूर्णपणे ह्या एकोणतीस बंगल्यामध्येच हे दोन्ही घरं येत आहेत, परंतु ह्या बिल्डिंगचं सेंक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हे बिल्डिंग बांधकाम करू शकतायत. याच ठिकाणी ही दुसरी बिल्डिंग आहे, या ठिकाणी ही हिचं परमिशन न घेतल्यामुळे ह्या बिल्डिंगवरती कारवाई कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु याला लागूनच हे एकोणतीस बंगले जे आहेत ते या ठिकाणी सध्या होते आणि याच्यावरती सध्या महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी कारवाई सुरू आहे. माझ्याबरोबर इथले अजून रहिवासी आहे. एकंदरीत काय सांगताय, आता बांधायचं स्वप्न असतं, आज देखील ते धुळीत मिळतंय.
अ, विषय असा आहे सर की ज्या वेळेला आम्ही ते बांधकाम करण्यासाठी परमिशन घ्यायला गेलो नगरपालिकेमध्ये, त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं होतं की या ठिकाणी ब्ल्यू लाईन असल्यामुळे इथे बांधकाम होणार नाही. मग ज्या वेळेला ब्ल्यू लाईन इथं होती तर त्यावेळेला बिल्डरने आणि सब रजिस्टर ऑफिसमधून अ, खरेदी विक्रीचे व्यवहार कसे काय झाले या जागेचे? जेव्हा जेव्हा या ग- जागेचा जर का ब- तुम्ही ब्लॉक केलेला गट नंबर होता तो पण कसा काय झाला? ज्या दिवशी पूर्णपणे स शासनाला प्रशासनाला पूर्ण ह्याच्यामध्ये सुट्टी असते. त्या दिवशी आम्हाला बोलवण्यात आलं. त्यावेळेला आम्ही विचार प प्रशासनाला आमच्या ब जरेला व याला बिल्डरला आम्ही जेव्हा विचारलं की र रविवारच्या दिवशी आणि रात्रीच्या वेळेला आम्हाला इथं तुम्ही बोलून घेतले तर कशासाठी, कारण का सर्व तर बंद असतंय, रविवारच्या दिवशी व्यवहार होत नाही, मग तुम्ही रविवारच्या दिवशी खरेदी विक्रीचे व्यवहार कोणत्या पद्धतीने करतायत?
म्हणजे जरे बिल्डरनी फसवणूक केली.
हां, थोडक्यात जरे जरे बिल्डरने.
रविवारी खरेदी खत केलेली आहे, रविवारी खरेदी खत केलेली यांनी, म्हणजे सब रजिस्टर ऑफिस रविवारी चालू असतं का? याचा अर्थ सब रजिस्टर ऑफिसमधले जे संबंधित त्यावेळेस लोक होते ते हे सुद्धा जबाबदार आहे या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये. त्यांनी सुद्धा याच्यामध्ये आम्हाला अगोदर तर सुरुवात मनोज जरेंनी फसवलं, त्याच्यानंतर प्रशासन म्हणजे सब रजिस्टर ऑफिस आणि नगरपालिका, नगरपालिकेचे अधिकारी हे इथे येऊन सांगत होते की तुम्ही बांधकाम करा, नसेल परवानगी तर आम्हाला आम्ही तुम्हाला सांगतो बांधकाम करा, आणि पैसे घेत गेले प्रत्येकाकडून.
कोणी कोणी फसवलं तुम्हाला याच्यामध्ये?
त्यांनी त्यावर जर अडवणूक केली असती तर एकही बंगला बांधला गेला नसता इथे. आज सगळे इथे बंगले बांधले गेले आणि आज सगळे तोडले जाऊ राहिले ते.
आपण बघितलं असेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आता हे निकाल जे आहे ते फेटाळल्यानंतर याचिकाकर्त्यांचा, त्याच्यानंतर आपण हे छत्तीस बंगलोवरती कारवाई घेतलेली आहे. ही जी प्रक्रिया आहे जर पाहिलं तर लक्षात येईल की मागच्या दोन ते तीन वर्षापासून ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. आपल्या अतिक्रमण विभागामार्फत मागच्या दोन तीन वर्षापूर्वी ही नोटिसेस देण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग ही पुढची जी काही याचिकाकर्ते आहे ते न्यायालयात गेले आणि न्यायालयात ही सगळी सुनावणी चालू असल्यामुळं याच्यामध्ये निश्चित स्वरूपाच्या काही मर्यादा होत्या आणि न्यायालयानं मागच्या एक वर्षापूर्वी निकाल दिला. त्याच्यानंतर आम्ही तातडीनं कारवाई करण्यासाठी चालू पुढाकार घेतला आणि कारवाई आम्ही प्रस्तावित केली. त्या दरम्यानमध्ये आपण पाहिलं तर याचिकाकर्ते परत एकदा सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्या ठिकाणी त्यांना स्टे मिळाला आणि मग ती कारवाई आपल्याला स्थगित करावी लागली. आणि त्याच्यानंतर आपण आता न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये हे जे काही याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे ते फेटाळून लावलं आणि मग आपण याच्यामध्ये सात तारखेला त्यांनी फेटाळून लावल्यानंतर तातडीने ही कारवाई प्रस्तावित केलेली आहे.
सर, अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काही पैसे घेतल्याचे आरोप होत आहेत, त्यांनी ही कारवाई रोखली नाही असं त्यांचा आरोप आहे. जर ते यामध्ये दोषी असतील तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होऊ शकते.
नाही, ही बाजू माझ्या माझ्या किंवा माझ्या निदर्शनास आलेली नाही, पण निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला सांगतोय की त्याच्यामध्ये जर संबंधित जमीन मालक असेल, विकसक असेल, जो कोणी असेल संबंधित, आम्हाला न्यायालयाने सांगितलं की पाच कोटीचा जो काही दंड आहे तो पण आम्हाला जमिनीवरती टाकण्यासाठी सांगितलेला आहे. जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावरती निश्चित स्वरूपाची योग्य ती कारवाई करण्यात येईल.
नक्कीच बघतो आपण, खरं तर जीवनात येऊन एखादं आपलं स्वप्न असतं घर बांधायचं, पण ते आज इथल्या रहिवाशांचं स्वप्न जे आहे ते सध्या धुळीत मिळतंय. याचं कारण म्हणजे इंद्रायणी नदी तीरावरती जे एकोणतीस बंगले बांधले होते त्याच्यावरती सध्या महानगरपालिकेच्या माध्यमातून एखाद्या हातोडा मारण्यात येतोय. खरं.